सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी वर्षा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण करो अशी स्वामी चरणी प्रार्थना करून मी या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते आहे. घरात सुख आणणारा, मंगलमय घर करणारा मंगल कलश याची स्थापना आपल्याला या नवरात्रीपासून करायची आहे. तर याच संदर्भात आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, 3 ऑक्टोबर ते 11 ऑक्टोबर आपल्याला नवरात्री साजरी करायची आहे आणि 12 ऑक्टोबर दसऱ्याने त्याची सांगता होणार आहे. बघा, घरात घर मंगलमय करणारा असा मंगल कलश हा प्रत्येकाच्या घरात असतो. पण ज्यांच्या घरात नाही स्थापन केला जात किंवा ज्यांच्या घरात कुलदेवीच्या नावाने मंगल कलश नाही, तर त्यांच्यासाठीच हा स्पेशली आजचा हा व्हिडिओ आहे. बघा, मंगल कलश या नावातच त्याचा अर्थ दडलेला आहे. मंगल कलश सगळं घरामध्ये सर्व मंगलमय करणारा असा हा कलश आपल्याला आपल्या घरात स्थापन करायचा असतो. आता मंगल कलश म्हणजे नक्की एवढं काय खास आहे याच्यात? तर या मंगल कलशामध्ये आपले साक्षात ब्रह्म विष्णू महेश यांचा वास असतो आणि त्यावरील जे नारळ आहे ते शुभतेचं मांगल्याचं जे प्रतीक आहे. या नारळामध्ये जेवढ्या पॉझिटिव्ह एनर्जी शोषून घ्यायची क्षमता असते तेवढीच निगेटिव्ह एनर्जीसुद्धा या नारळामध्ये तेवढीच शोषली जाते. आणि हे असं मांगल्याचं प्रतीक असलेला मंगल कलश प्रत्येकाने आपल्या घरामध्ये स्थापन करणं तेवढंच महत्त्वाचं असतं. बघा, आता हा मंगल कलश केव्हापासून स्थापन करायचा, म्हणजे तो तुम्ही आता केव्हाही करू शकता असं नाही आहे. नवरात्री आहे म्हणजे पुढच्या नवरात्रीपर्यंत वाट बघायची का, तर असं काही नाही आहे. तुम्ही महिन्याच्या किंवा आठवड्याच्या मंगळवार, गुरुवार, शुक्रवारी हा मंगल कलश स्थापन करू शकता. पण आता नवरात्री येत आहे आणि स्पेशली ज्यांच्या घरात जर नसेल तर त्यांनी नवरात्रीच्या पहिल्या मालेपासूनच हा मंगल कलश आपल्या घरामध्ये स्थापन करायचा आहे. नवरात्री कोणाला मासिक धर्म आला असेल, कोणाला सुतक विटाल असेल, तर त्यांना पहिल्या मालेला जर करायला जमत नसेल तर त्यांनी त्या आठवड्यामध्ये शुक्रवार, गुरुवार जे पुढचे जे वार येतील, मंगळवार, शुक्रवार, शनिवार या दिवशी जरी तो स्थापन केला आपल्या मंदिरामध्ये तरी चालणार आहे. आता बघा, मंगल कलश हा आपल्याला मंदिरामध्येच स्थापन करायचा असतो, पण काहींचे रूम लहान असतील, काही जागा नसेल तर तुम्ही तो मंदिराच्या शेजारी चौरंगावरती, बघा जमिनीवर नुसता ठेवायचा नाही आहे आपल्याला, तो चौरंगावरती आपण त्याला स्थापन करू शकतो. मंगल कलशाची स्थापना कोण करू शकतं? तर मंगल कलशाची स्थापना कोणीही करू शकतं. अगदी प्रेग्नेंट बाई किंवा एखादीचा नवरा नाही आहे तर ती बाईसुद्धा मंगल कलश स्थापन करू शकते. बघा, असं काही नियम नाही आहे की विशिष्ट व्यक्तीने किंवा घरातल्या कुलस्त्रीने तो स्थापन केला पाहिजे. जेंट्ससुद्धा ते स्थापन करतात, म्हणजे जेंट्ससुद्धा तो बसवू शकतात. असं काही विशिष्ट असं हे नाही आहे, त्याला बंधन वगैरे असे नाही आहे. बघा, या नवरात्रीमध्ये दैवी तत्व हे खूप मोठ्या प्रमाणात जागृत असतं आणि म्हणून या नवरात्रीत आपल्याला या मंगल कलशाची स्थापना करायची असते. बघा, काही वेळा कसं होतं, मंगल कलशाची स्थापना करतो पण बऱ्याचदा त्या नारळाला तडा जातो. असं असतं की आपल्यावर येणारी काही बाधा किंवा काही अडचणी असेल ते नारळ स्वतःवरती घेतं आणि म्हणून त्या नारळाला तडा जातो. कारण मी मगाशी जसं तुम्हाला सांगितलं तसं नारळामध्ये वाईट निगेटिव्ह एनर्जी शोषून घ्यायची क्षमताही जास्त असते. म्हणून प्रत्येकाने आपल्या घरात मंगल कलश हा बसवला पाहिजे. बघा, मंगल कलश कसा बसवायचा आहे ते व्हिडिओमध्ये तुम्ही बघालच.
चौरंगावरती लाल कपडा अंथरून घेतला आहे. एका डिशमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत, कारण मंगल कलश आपल्याला असाच ठेवायचा नसतो. तांदळामध्ये आपण हळद कुंकू वाहणार आहोत. तर बघा, तांब्यावरती मी स्वस्तिक काढून घेणार आहे. बघा, हे बघा, मी आता तांब्याच्या बाजूला खालून वरती हळद कुंकवाची बोटं, जसं आपण मार्गशीर्ष महिन्यात कलश हे करतो, बसवतो, त्या पद्धतीमध्ये 5 बोटांनी 5 दिशेला हळद कुंकवाची बोटं लावून घेतलेली आहेत. आता आपल्याला कलशामध्ये हळदी कुंकू व्हायचं आहे. बघा, मी या पद्धतीत हळदी कुंकू टाकलं आहे, अक्षता टाकलेल्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला सुपारी आणि एक पॉईंट टाकायचा आहे आणि अशा पद्धतीत मी हा कलश बघा स्थापन केलेला आहे. तुम्ही बघू शकाल. तुम्ही याच्यामध्ये आंब्याचे डहाळेसुद्धा टाकू शकता किंवा खायची विड्याची जी पानं असतात तीसुद्धा ठेवू शकता, परंतु ती खराब होतात, त्यामुळे मी आता सध्या तरी नाही टाकले. पण काही स्पेशल असतं तेव्हा मी ती छान कलश असा तयार वगैरे करते, पण आता सध्या माझ्याकडे अवेलेबल नाही आहेत म्हणून मी ती ठेवलेली नाही आहेत. बघा, काही वेळेला असा कोंबसुद्धा येतो, तर हा कोंब आपल्याला सुकून द्यायचा नाही आहे, त्यामुळे वारंवार तुम्हाला तांब्यातलं पाणी हे चेक करायचं असतं. ज्या पद्धतीत मंगळवार, शुक्रवार, गुरुवार या दिवशी तुम्ही तांब्यातलं पाणी चेंज करू शकता.
बघा, मंगल कलश मी कशा पद्धतीत बसवला आहे तुम्ही बघितलं असेल. आता या मंगल कलशाची तुम्ही जेव्हा देवपूजा करता तेव्हा रोज याला हळद कुंकू वाहून कुलदेवीचं स्मरण करून याची पूजा तुम्हाला रोज करायची आहे. आणि यातील पाणी तुम्ही मंगळवार, गुरुवार, शुक्रवार केव्हाही चेंज करू शकता. फक्त बघा, काही माणसं रोज पाणी चेंज करतात, बट तुम्हाला तुमच्या रोजच्या धावपळीमध्ये गडबडीमध्ये टाईम नसेल भेटत तर तुम्ही 2 दिवसांनी सुद्धा त्यातलं पाणी चेंज करू शकता किंवा चेक करत राहायचे आपल्याला, कारण जो वरचा नारळ असतो तो आपल्याला सुकून द्यायचा नसतो. त्यातलं पाणी आपल्याला तसंच हे करायचं. जर पाणी त्यातलं सुकलं तर नारळ तुम्ही चेंज करू शकता. बघा, नारळ हा पौर्णिमेला तुम्ही बदलला तरी चालणार आहे. नारळाला जर तडा गेला असेल तर तो वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचा आहे. अशा या मंगल कलशाची स्थापना आपल्याला या नवरात्रीमध्ये आपल्या घरात आवर्जून करायची आहे. या मंगल कलशाची स्थापना केल्यावरती आपल्याला ब्रह्मांडाकडून येणारी जी ऊर्जा असते ती खूप जास्त प्रमाणात आकर्षित होते. आणि बघा, तुम्ही जेव्हा कोणत्याही देवाची सेवा करता, तेव्हा पहिला आपण कलशाची स्थापना करतो आणि त्याच्यानंतर आपण पुढची आपली जी सेवा आहे ती करतो. बघा, प्रत्येक ज्या पूजेमध्ये आपण प्रथम जेव्हा कलशाची स्थापना करतो ती पूजा आपली त्या पूजेपासून आपल्याला पटकन फलप्राप्ती होते. म्हणून मनात कोणतीही शंका कुशंका न घेता प्रत्येकाने आपल्या घरात हा मंगलमय, आपल्या घराचं मंगलमय करणारा मंगल कलश आपल्या घरात या नवरात्री तरी आवर्जून बसवायचा आहे. बघा, कधी कधी त्या नारळाला कोंब सुद्धा येतो, तर त्या कोंब आलेल्या नारळाचं काय करायचं? त्या कोंब आलेल्या नारळाचं तुम्ही झाडही लावू शकता.
बघा, नारळ एकदम सुकणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि आपण जो कलश बसवतो त्याच्या खाली जे डिशमध्ये तांदूळ असतात ते तांदूळ तुम्ही पक्ष्यांना खायला घातले तरी चालणार आहे. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.